राजकारण म्हटलं की ऐकून घ्यावं लागतं सगळं अगदी आई बहीण काढली तरी सुद्धा की शिक्षण असून काम धंदा नसल्यावर काय होणार पोरं होणार ना तुला किती झाली पोर हा मग मी स्वप्नात किती जोरात मिठी मारली दाखवलं ना तर अख्या बॉडीला प्लास्टर करायला लागेल कळलं का किलो तर हाड अगो बया चांगली की गाती हिला हो। पाठव लोकल मध्ये तुम्ही नका शिस्तीच्या गोष्टी सांगू तुमच्या शिस्तीचा साईड इफेक्ट बघा बघायला लागलाय मला जीव देवास वाटायला लागला तुम्ही काय बी काळजी करू आमच्या मामाचा पोरगे तुला भारी दिसतो मति चल मति मधिमनसारे वरित सरलोनि अभ्रत धनसर